हाय गाईज, स्वागत आहे तुमचं मराठी टॅरो रीडिंगमध्ये. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत. तुमच्या मनामध्ये खूप दिवसापासून एखादा प्रश्न जर असेल तर तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही आहे हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर पहा, हे पाईल नंबर 1 आहे आणि हे पाईल नंबर 2 आहे. तर तुम्हाला एक एक पाईल निवडायचं आहे, पाईल नंबर 1 किंवा पाईल नंबर 2. आता पाहूया पाईल नंबर 1 काय सांगत आहे. तुम्ही तुमच्या ईश्वराचं स्मरण करून हे पाईल निवडायचे आहे. पाईल नंबर 1 किंवा पाईल नंबर 2 पाहूया याचं उत्तर काय आहे. पहा फ्रेंड्स, ज्या लोकांनी पाईल नंबर 1 निवडलेला आहे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर यस आहे. बऱ्याच लोकांना पैशाच्या संदर्भात खूप प्रश्न पडला असेल तर त्याच्या पैशाची समस्या येणाऱ्या काळामध्ये दूर होणार आहेत. कारण पहा, त्यांनी खूप हार्डवर्क केलेलं दिसत आहे. तर हे पैशाच्या संबंधी यस असं उत्तर आहे. तुम्हाला अनपेक्षितपणे पैशाचा लाभ होऊ शकतो, कोणतरी पैसे घेऊन येऊ शकतो. आणि पाईल नंबर 2 पाहूया. पाईल नंबर 2 ज्यांनी निवडला आहे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर नो आहे. पहा फ्रेंड्स, तुम्हाला हे नात्याबद्दलचे काही प्रश्न मनामध्ये असेल तर हे नातं आता संपण्याच्या मार्गावर आहे. नवीन नातं जीवनामध्ये येऊ शकतो. कुठल्या तरी गोष्टीचा अंत होणार आहे. तर कुठल्या गोष्टीचा अंत होणार आहे हे तुमच्या भाग्यानुसार आणि तुमच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी आहेत त्यावरून ठरणार आहे. प्रत्येकाचं प्रश्न वेगळा असणार आहे. त्यामुळे ही रीडिंग जर तुम्हाला रेझोनेट झाली तर नक्की कमेंट्स करून सांगा. रेझोनेट आवडली असेल तर फॉलो करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.